हाय हॅलो सोडा आणि रामकृष्ण हरी नाथ जोडा रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर साडीचा जो कटिंग करायचा होता ब्लाऊज, साडीचा जो ड्रेस शिवायचा होता त्याची कटिंग केलेली आहे. ह्या हा भाग आहे याचा पुढचा अस्तर लावून कटिंग केलेली आहे. ह्याला खूप जोडाजोडी असती. आता जोड द्यायचा म्हटलं तर इथं मी स्टेपलरनी पिना लावून घेतलेल्या आहेत, म्हणजे पिना लावून घेतलेल्या आहेत. इथं एक जोड येत आहे आणि असंच दुसरं पण पार्ट दुसरा पण पार्ट तयार करून घेतलेला आहे. याला पण मी इथं पिना लावून घेतलेल्या आहेत दोन तीन. खूप मेहनत असते ह्या असल्या ड्रेसमध्ये. तर आता पहिलं तर कटिंग करायची आपल्याला वरच्या वरच्या टॉपची. ही झाली घेरची कटिंग, आता करायची आहे वरची कटिंग. तर काल रात्रीच मला काही शिवायचं असेल ना, मला अजिबात दम निघत नाही, त्यामुळे मी काल रात्रीच कटिंग करून ठेवलेली आहे. हा फ्रंट पार्ट आहे, विगळा शिवणार आहे मी आणि डाट वगैरे देऊन घेतलेले आहे त्याला. तर काही शिवायचं असेल तर मला दम निघत नाही. काल रात्रीच मी ह्याचे फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टची कटिंग करून घेतलेली आहे. हा आहे फ्रंट पार्ट we गळा आणि पाठीमागचा आहे गोल गळा. आता थोडंसं कमी पडत होतं म्हणून एक एक इंचाचं मी वरती फिटिंग वरती शोल्डरला थोडंसं जॉईन केलेलं आहे. आता बघूया त्याच्यात किती काय काय शिल्लक राहतं. एवढं तर कापड आहे शिल्लक साडीचं, आपण बघूयात. अजून स्लीव्ज व्हायच्यात, बरंच काय काय व्हायचं आहे याच्यामध्ये, पण भरपूर काय काय व्हायचं आहे. मग शिल्लक राहिलं तर एखादा कुर्ता वगैरे शिवता येईल आपल्याला. आता सध्याला तर आपण असं उभं ठेवून कटिंग करूया त्याचं, अस्तर ठेवून अस्तर व्यवस्थित ठेवून ह्याचं कटिंग करून घेऊया. खडू कायम माझ्या हातातून तुटूनच जातो, म्हणजे माझ्याकडून तुटूनच जातो तो खडू. आता फक्त ठेवायचं आहे आपल्याला. याला एफ आहे तर फ्रंटला मी एफ लिहून घेतलेला आहे. एवढी भारी टेलर म्हणता येणार नाही मी, पण माझ्यापुरतं आणि हां तसं तर मला बरंच काही येते, पण मी दुसऱ्यांचं काही शिवायला घेत नाही असं मी नेहमीच म्हणते आणि मला ते फार आवडतं बोललेलं. बायका देत नाहीत ना पैसे, कापड वाया जातं या, जाऊ द्या, आपण नंतर कटिंग करून घेऊया. आत्ता पहिलं एवढंच करून घेऊयात, बेसिक बेसिक, काही अडचण नाही. साडी जरी शिल्लक राहिली तरी त्याचा आपण छान असा कुर्ता शिवूयात, वीराला शिवूयात. वीराला वीरा खूप आवडीने घालते काही शिवलेले कपडे. स्वरा स्वरा खूप आगाव आहे, पण वीरा मी काय शिवून दिलेल्या गोष्टी ती आवडीने घालते. समजा ह्यातलं काही शिल्लक राहिलं कापड वगैरे तर मी त्याचं वीराला नक्कीच स्लीव म्हणजे वीराला ड्रेस शिवू शकते मी, असं माझ्या तरी मनात आहे. आता आपण पटकन स्लीव्ज कटिंग करून घेऊयात. आता स्लीव्ज ठरवलेल्या नाही आहेत कशा शिवायच्या, पण मी ठरवलेलं म्हणजे मला असं वाटतंय की आपण नॉर्मल स्लीव्ज शिवाव्या. कारण काय होतंय, स्लीव्ज काय उपयोगच होत नाही, म्हणजे फॅश फॅन्सी वगैरे शिवून ते घालण्यात येत नाहीत. आहे कापड बरंचसं आहे शिल्लक, एक कुर्ता होईल माझा नंतर अजून एक बघूया. उप पहिलं ह्याचं वापर. आम्ही मी ज्यांच्याकडे शिकले त्या पहिल्या म्हणायच्या की आता सध्याचं बघायचं, उद्या काय होईल, ह्याच्यामध्ये किती कापड शिल्लक राहील हे नाही, तो नाही विचार करायचा, आत्ता सध्याचा विचार करायचा तुर्तासचा. किती लांब स्लीव्ज शिवू, एवढ्या शिवू एवढ्या शिवू, असं काही कळेना झाले. मग इथून दुपारनं मी व्हॉइस ओव्हर केला आणि दुपारी आज ना आज बनवलेलं आहे ताक. थोडंसं ताक बनवायला त्याच्यामध्ये जिरा, ओवा आणि थोडंसं दही, एक मिरची, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आणि थोडीशी बडीशोप घातलेली आहे. ताक घेतलेलं आहे बनवून आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर पण घातली आणि ताक असं वाटून घेतलं मिक्सरमध्ये आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी ओतलं जेवढं हवं आहे तेवढं. ताक कधीही पातळ केलेलं चांगलं लागतं, त्यामुळं मी तर ताक पातळच बनवते. आणि शिवम नसल्यामुळं खरंच मला ताक पिताना तर पाच पाच तसं तर मला पाच मिनिटाला त्याची आठवण येते, पण ताक पिताना तर जास्तच येते. शिवमला अजिबात म्हणजे जेवायला आवडत नाही, त्याला असं ताक प्यायला असल्या सगळ्या गोष्टी करायला खूप आवडतं. तर बीट आणि थोडेसे सोयाबीन मी मिक्सरमधून वाटून घेतले, आधी शिजवून घेतले आणि मिक्सरमध्ये वाटून नंतर मग जे पीठ आहे माझ्याकडं म्हणजे ज्वारीचं पीठ वगैरे सगळं मिक्स करून त्याचं थालीपीठ बनवायचं ठरवलं. कारण दुपारच्या जेवणाला दुपारी परत चपाती करा किंवा भाकरी करा ते मला आवडत नाही. म्हणून मग थोडंसं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, जिरा जे त्याच्यामध्ये थोडंसं मी हे घातलेलं आहे, तीळ घातलेला आहे आणि थोडासा ओवा शितडलेला आहे. पण झालं असं की दरवेळेस ह्याचं त्याच्यामध्ये जे क्वांटिटी आहे ते बीटची आणि त्या ह्याची क्वांटिटी दरवेळेसच जास्तच होती. काल माझ्या मैत्रिणीने मला कमेंट म्हणजे यूट्यूबला व्हिडिओ पाहून तिने कमेंट मला घरी व्हॉट्सअपला केली की गौरीसारखं थापलं येऊन. अशी तर नालायक माझी मैत्रीण आहे, पण चालायचंच आता, स्पष्ट वक्ती आहे माझ्यासारखी, त्यामुळे तिच्या कमेंटचं तर आपल्याकडं स्वागतच आहे. तर पनीर जे तीन दिवस झालं चालले ते पनीर आता खिसलं आणि ह्याच्यावर परत घालायचं घातलं. आता अजून त्यातला तुकडा अजून पडलेलाच आहे, आणलेलंच मी होतं शंभर ग्राम, एकशे वीस ग्रॅम आणलं होतं ते. मला वाटतं आज तिसरा चौथा दिवस आहे, पण फ्रीजमध्ये पाण्यामध्ये ठेवलं ना की पनीर चांगलं राहतं. मग पनीर असं ह्याच्यावरून भुरभुरून घेतलं आणि छान याला दोन्हीकडून भाजून घेतलं. आता प्रत्येक वेळेस काय होते, दरवेळेस वेगळं काही ट्राय करायला गेलं की त्यातलं थोडंसं मॉइश्चर जास्त होते म्हणा किंवा काय होते, मग तो पराठा असा छान असा होत नाही. त्यामुळं कधी कधी तो हे होतोय, तुटतोय. आता हा कालचा एवढा असा छान झाला नाही, थोडासा तुटला, पण ठीक आहे. कैरी आणि हा पराठा, थोडीशी चटणी आणि दही यासोबत मी ते एन्जॉय केलं आणि कालचं दुपारचं दुपारचं जेवण केलं. शिवमुनी खरंच लवकर यायला पाहिजे, मला अजिबात कारण एक्सपेक्टेशन होती की हुलग्याला मोड यावे, पण आलेत म आलेत मुगाला मोड. चला आता ज्याच्यात उष्णता जास्त आहे असं म्हणू शकतो आणि हुलग्याला आलेच नाहीत आणि हे आपोआप मुगाला आपोआपच मोड आले वाटेत भिजायला घातले त्यावेळेलाच. मला अपेक्षा होती की मुगाला मोड येतील, म मटकीला आपल्या हुलग्याला मोड येतील. मला हुलगे प्रचंड आवडतात, मुगापेक्षा मूग मला आवडतच नाहीत खायला. ठीक आहे, आता जे आलेत ते एक्सेप्ट केलं आणि म्हटलं फ्रीजमध्ये ठेवून द्यावे जरा ह्याला मोड आलेत तर. आणि मग बाकीचं म हे जे आहेत हुलगे ते आपण ठेवूयात कपड्यामध्ये बांधून, पण म्हटलं चाळणीमध्ये ठेवून बघूयात. मग नंतर आला ड्रेस शिवायची वेळ, कटिंग करून ठेवला तर सकाळी तर बॉबिन वगैरे भरली पाहिजे. मॅचिंगचा धागा मी आधीच आणला होता आणि धागा मी ओवून सुरुवात केली ड्रेस शिवायला. तर बराच वेळ आज कॅमेरा धरायचं म्हटलं ना तर आज कॅमेरा पकडायची जरा थोडीशी शिवम नसल्यामुळं थोडीशी तनसण आहे. तर पटकन झाला दा बॉबिन. मी तर माझ्या मशीनला मोटर आहे त्यामुळं विषयच नाही आहे की पटपटच कामं होतात. आणि हा ड्रेस मी तब्बल मला वाटतं शिवला मी अर्धा पाऊण तासामध्ये, पण जो घेर होता तो साडीचा आणि साडी खूप सुळसुळीत आहे त्यामुळं खूप वेळ लागला मला कटिंगला. म्हणजे नंतर घेर थोडासा वरती खाली झाला. आणि छान ही म्हणजे तुम्ही कुठला कलर म्हणता, वाईन कलरची लेस आणली मी जाऊन आणि तीच जॉईन केली. आता हे खालीवर फक्त एवढं जास्त झालं होतं की ते मला कटिंग करायचं होतं. छान बाहेर पसरून घेतला आणि कटिंग करून घेतली पटपट ह्याची लेवलमध्ये कटिंग करून घेतला, पण तो माझ्या हाईटला थोडासा मोठाच झाला होता, कारण फ्लोर टच नव्हता पाहिजे मला, कारण मग ह्याचा कलर खूप लाईट आहे मग खराब होईल ना, म्हणून मग विचार केला की थोडंसं कटिंग एक्स्ट्रा करावं आणि मग जरा छान होईल. मग आ बाहेर कटिंग करून बाहेरच्या पार्टची कटिंग करून घेतली. परत आत आल्यावर मी थोडंसं ट्राय करून बघितला की कसा दिसतोय म्हणून, तर तो जास्तच अजून होत होता. सगळी शेवटची राई राईटची शेवटची साईडची कटिंग करून घेतली मी की जेणेकरून फिनिशिंग दिसायला पाहिजे. आता मी काय याला देत नाही आहे आतून वरलाक वगैरे करायला, कारण एक दोन वेळाच घालण्यात येतं, एवढा जास्त वेळा घालण्यात येत नाही. मग एक्स्ट्राचं कापड कटिंग करून घेतलं आणि स्लीवजा वगैरे कट मारून घेतले, कारण कट मारलं ना तर नेहमीच कुठलंही चांगलंच राहतं. आता ह्याच्यात बरंचसं कापड शिल्लक राहिलेलं आहे, पण बघूयात आपण. मग परत आत आल्यावर परत पसरला आणि अस्तरसहित व्यवस्थित तो त्याची अस्तरचं पण थोडंसं कटिंग केलं, कारण हाईट खूप मोठी होत होती. आणि मग छान असा फायनल असा याचा लुक झालेला आहे. आणि संध्याकाळी मात्र मी व्हिडिओ काढू शकले नाही, तर तुम्ही व्हिडिओला सब.